करतायत, कधी आमदार होते आणि आज किती वर्ष झाले, अजून कामं करतायत दादा. हे तुम्ही त्यांनी किती विकास केला हे बघा. हा, कारण कसं बाकीचे लोक काय करतायत वगैरे तेही बघा आणि दादा काय करतायत तेही बघा. की दादा काय झटत नाही का देशासाठी? भरपूर झटतायत दादा देशासाठी. कधी त्यांनी विचार नाही केला की चार पैशांचा की मला खूप प्रॉपर्टी करायची आहे किंवा काय हे करायचं, नाही बघितलं दादाने. दादा सगळ्यांसाठी झटलेत, कोणी गरीब असू दे, श्रीमंत असू दे, सगळ्यांसाठी झटले. आणि हे घाणेरडे आरोप करतायत त्यांच्यावरती, एवढे खालच्या पातळीचे. अरे राजकारण करावं, कशाचं करावं तुम्ही राजकारण? हे याचं विकासाचं करा ना तुम्ही राजकारण, चालेल ना, नक्की सगळ्यांना आवडेल. पण हे माणसा माणसांमध्ये तुम्ही चढाओढ करायला लागलेत, हे कुठेतरी घाणेरडा प्रकार होतोय असं मला वाटतंय. म्हणजे असं मी आव्हान एवढंच करेल की दादांनी आज काय केलं ते बघायचं तुम्ही आणि मगच मतदान करायचं दादांना. आणि बाकीचे लोक ज्यांनी ज्यांनी आरोप केले त्यांनी काय काय केले तेही बघायचं. माणूस बघा तुम्ही हा, कारण आज आम्ही बघतोय दादांनी आज किती वर्ष झाले दादांना आम्ही बघतोय, आणि दादांची कामं बघा तुम्ही आज, आणि त्याच्यावरती तुम्ही मतदान ठरवायचं कोणाला द्यायचं आणि काय करायचंय ते.
ताई, आपण नगरपालिकेत आता नगरपालिकेच्या याच्यात आपण नगरसेवक होता, उपनगराध्यक्ष होता, काय सांगाल या प्रकारावर?
खरं तर गेल्या 30 वर्ष मी राजकारणामध्ये आहे, राजकारण करते, परंतु एवढ्या खालच्या पातळीचं एवढं घाणेरडं राजकारण ह्या जुन्नर शहरामध्ये, ह्या शिवजन्मभूमीमध्ये मी कधीच ऐकलेलं नाही. आणि मला पहिल्यांदा आहे ना, हे ज्यांनी हे केले राजकारण त्यांना पहिलं जोड्याने मारलं पाहिजे, त्यांचा जाहीर निषेध केला पाहिजे, हा पहिला महत्वाचा. आणि आता काय झालंय की त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्याच्यामुळं दादांना कसं मागं खेचता येईल. गेल्या वेळेस तर त्यांनी चारित्र्य हनन करून थोडंसं त्यांना मागं खेचलंच होतं, परंतु ह्या वेळेस पण त्यांचा तोच डाव आहे. मला त्यांना एक हे करायचंय का ह्या नेते असतील, कुणी असतील, कोण कुणाचा हात दाबतोय, कोण कुणाचं पाय दाबतोय, कोण कुणाचं डोकं दाबतोय, जुन्नर तालुक्यामध्ये कोण कसं आहे हे आमच्यासारख्याला माहिती आहे. परंतु आम्ही एवढी नीच पातळीची माणसं नाहीत की ते असं तुमचं ते वैयक्तिक जीवन आहे, तुमच्या वैयक्तिक जीवनात तुम्ही काय करता याचं सार्वजनिक भांडवल करू नका. आणि मला त्यांना एक आव्हान करायचंय की तुम्हाला दादांना मागं ओढायचं असेल ना, विकासाच्या कामावर मागं ओढा. अहो दादा ज्यावेळेस मुंबईवरून इथं जुन्नरला आले तर त्यांच्या डोक्यात होतं गोरगरिबांची सेवा करणं. दादांनी खिशात हात घातला, मोफत विवाह सोहळे सुरू केले. मोफत विवाह सोहळे, तुम्ही त्या विवाह सोहळ्यांना 10 रुपये कधी आहेर तरी केलाय का? अहो पण दादांनी 5000 मोफत विवाह सोहळे केले. दादांनी प्रत्येक बहिणीला दिवाळीला भाऊबीजेला साड्या घरोघर पाठवल्या, त्याचं भांडवल नाही केलं त्यांनी. दादांनी बिबट सफारी आणली, जुन्नर तालुक्याला पर्यटन व्हावं म्हणून दादांनी बिबट सफारी आणली. दादा एवढा मोठा शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करतायत, तुम्ही हे विजन घ्या ना. आता दादा एक अंतराळ शाळा म्हणजे वैज्ञानिक शाळा जुन्नर तालुक्यात काढतायत की देशातली पहिली शाळा असणार आहे. अहो किती मोठं विजन आहे हे. तुमची विजन मी पाहते, काय विजन आहे तुमच्याकडं? तुम्ही विजनवाल्या माणसाला मागं खेचताय तालुक्यात, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. मला काय म्हणायचंय की विकासाच्या कामावर तुम्हाला काय बोलायचंय, काय लढायचंय ते सार्वजनिक काय असेल ते बोला, पण हे खालच्या पातळीवर तुम्ही बोलू नका. आणि खालच्या पातळीवर जर बोललात तर ह्या जुन्नर तालुक्यातल्या महिला तुम्हाला कधीही आयुष्यात माफ करणार नाहीत आणि तुमचा जाहीर निषेध करतील. त्याच्यामुळं मला ज्यांनी कुणी केलंय हे सगळं कांड, आणि मी पोलिसांना आणि सगळ्या यंत्रणेला एक आवाहन करील, एक विनंती करील की हे जे कांड ज्यांनी कुणी केले त्यांना ताबडतोब सायबरमध्ये त्याचा गुन्हा हे करून त्याचं विश्लेषण लवकरात लवकर झालं पाहिजे. कारण गुन्हेगार जर मोकाट सुटला तो तर अजूनही काही करू शकतो. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांना विनंती करेल की आपल्या जुन्नर तालुक्याचा विकास करायचा असेल, आपला जुन्नर तालुका पुढे न्यायचा असेल तर आपल्याला सगळ्यांनी दादांना साथ द्यायची. 20 तारखेला दादांचं बटन दाबायचंय 9 नंबरचं रिक्षाचं. खरं तर हा याचा भाग नाही, प्रचाराचा भाग नाहीये, परंतु ह्या अशा घाणेरड्या प्रवृत्तींना आपल्याला ठेचून काढायची. ही जुन्नर तालुक्यातली हुकुमशाही ठेचायची आपल्याला, सगळ्यांनी लक्षात घ्या. जुन्नर तालुक्यातली हुकुमशाही ठेचायची असेल आणि त्या लोकांनी ती सवय त्यांचं ऐकलं नाही ना तर ते कुणाला काय आणतील गोत्यात आणि कुठं काय करतील ते सांगता येत नाही. ते आमच्या आम्हाला अनुभव माहित आहेत, तरी आम्ही अजूनही तोंड उघडलेलं नाहीये, अजूनही आम्ही काही बोलत नाहीये. तेव्हा तुम्ही तुमच्या याच्यात राहा आणि दादांना सगळ्यांनी साथ द्या. आणि त्यांना एक आवाहन करते का दादांच्या नादी नका लागू. हे असले घाणेरडे. आणि आमच्या सीमाताई रडल्या आज इथं. हा एखाद्याचा संसार, एखादी, अहो दादांना 2 मुली आहेत, जावई आहे, नातू आहे, दुसरी मुलगी कॅनडाला आहे. सीमाताई म्हणजे त्या माणसाने संसारावर तुळशीपत्र ठेवून ते इथं आलेले आहेत. का तर जुन्नर शहराचा विकास झाला पाहिजे, हे ध्येय आहे फक्त त्यांच्या पुढं. तुमच्यासारखे लोकांचे पैसे खिशात नाही घातले त्यांनी. अहो राज ठाकरे इथं आले ते म्हटले, बोले हा पहिला आमदार असा आहे का स्वतःच्या खिशात हात घालून लोकांना मदत करतोय. म्हणजे एवढा मदत करणारा माणूस, एवढा हे करणारा माणूस, तुम्ही त्याच्यावर असे घाणेरडे आरोप करताय, एकदम चुकीचं. जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या तमाम माझ्या बहिणींना, मातांना तर मी आवर्जून विनंती करील की दादांना यावेळेस आपल्याला आमदार करायचं म्हणजे करायचं. त्याचं कारण असं आहे की आपला दादा हा किती, आणि दरवेळेला ते चारित्र्यवान चारित्र्यवान चारित्र्यवान, कोण बिन चारित्र्यात आहे बाबा, सगळ्यांचे कुणाचे काय चारित्र्य आहे ते सगळ्यांना माहिती आहे. कशाला उगीच आम्हाला तोंड उघडायला लावताय.
एवढंच बोलते, धन्यवाद. व्हिडिओ जे अश्लील बनवलेत ना, तो मुद्दा सांगायचा राहिला की हल्ली तंत्रज्ञान इतकं पुढे गेलंय ना का याचे मुंडे काढून त्याला बसवलं ते झालं आणि हा प्रकार असाच झालेला आहे.
तरी हे छोट्या मुलाला पण माहिती.
माझ्यासारख्या येडीला बी, त्या माझ्यासारख्या येडीला बी कळतंय. त्याचं कारण काय की आम्हाला बाबा जास्त ज्ञान नाही त्याच्यातलं, पण हे आता सगळं होतंय, त्याच्यामुळे हा फेक व्हिडिओ आहे आणि या फेक व्हिडिओमुळं ह्या सगळ्या महिला संतप्त झालेल्या आहेत.
हो, डमी बनू शकतात.
शरद दादांना न्याय मिळवायचा असेल तर पोलिसांना पुन्हा एकदा आवाहन करील की तुम्ही त्या सायबरमध्ये हे करून ताबडतोब त्या गुन्हेगाराला अटकच झाली पाहिजे. आणि आता junnar तालुक्यामध्ये ज्यांनी ज्यांनी काय व्हायरल केला असेल ना व्हॉट्सअपवर इकडं तिकडं, त्यांना पण ताबडतोब त्यांचे नंबर काढून त्यांना अटक झाली पाहिजे.
हा, अटक झाली पाहिजे त्यांना पण.
तुमचा संशय कुणावर आहे? कुणी हे केला
आमचा संशय कोणावर येते ना आम्ही सांगू
सांगू शकत नाही.
नाही नाही, इलेक्शनच्या तोंडावरच हे असं येतंय म्हणून.
इलेक्शनच्या तोंडावर कोण असतील नेते मग त्यांच्या मागे त्यांचे कार्यकर्ते असतील.
हे राजकारण करणारे
नाही नाही, राजकारण म्हणण्यापेक्षा ते काय झालेलं आहे आता,
दादांच्या विरोधात
नाही नाही, हे ना त्यांना आता कसं झालं माहितीये का, ही जनता आता खूप त्यांच्या दादांच्या पाठीमागे आहे, म्हणजे हे आहेत ना समजा सामान्य लोक, हे सगळे दादांच्या पाठीमागे आहेत.
इलेक्शन जिंकायच्या तयारीत आहेत ना, म्हणजे दादा जिंकणारच आहे म्हणून ते हे चाललंय.
त्यांनी हे सगळं बघून आहे ना, त्यांना असं वाटतं की आता काय म्हणजे आता हे विजय दादांचाच आहे, त्यांना असं वाटतं की नाही आता आपण काहीतरी दादांवर शिंतोडे उडवले पाहिजे. मग ते हे केलं की मग ते पण ते लोकांचं कसं, सामान्य लोकांचं कसं व्हायरल झालं की लगेच बघतात की मग ते म्हणतात नाही दादा असं असेल तसं असेल. म्हणजे आता आम्ही प्रचार करायला जातो, बघतो ना लोकांकडे, ते लोक असं वाटतं त्यांना, मग गेलं की बघितलं का ते हेडस पेडस करतातच ना, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की आपण काहीतरी त्यांच्याविषयी हे केलं की दादांना पाठिंबा सोडतील लोक. पण आम्हाला आमच्या दादांवर विश्वास आहे.
आम्ही फक्त एवढं सांगू, विश्वास आहे पूर्णपणे, त्याच्यामुळे पाठिंबा आणि
ते नामर्द आहेत. हा, नामर्द आहेत आणि आमचा दादांवर पूर्ण विश्वास आहे. ते दादा
हे आपले दुसरे छत्रपती जन्माला आलेले, हे आपण कायम लक्षात ठेवायचे. आया बहिणींसाठी त्यांचं भलं मोठं आपल्याला म्हणजे junnar तालुका नाही पूर्ण महाराष्ट्राला त्यांचं आपल्यासाठी खूप मोठं संरक्षण आहे. आणि दादाला आपण पूर्णपणे निवडून द्यायचे आणि त्यांना आमदार बनवायचे म्हणजे बनवायचे, ही पूर्ण आमची इच्छा आहे सगळ्या महिलांची.
खर तर आता जे एवढ्या खालच्या पातळीला जाऊन हे व्हिडिओ वगैरे व्हायरल करण्याचं चालू आहे, इथंच त्यांनी त्यांची लायकी दाखवून दिली आहे. आणि मी तर म्हणते, अरे तुम्हाला वाटेल की असं करून जनता दादांच्या पाठीमागचा पाठिंबा हटेल, पण मी तर म्हणते 10 पटीने जनता दादांना आम्ही साथ देऊ.
भक्कम पाठिंबा होणार आहे,
पाठिंबा
आणि बांगड्या भरा तुम्ही बांगड्या, इतके घाण व्हिडिओ व्हायरल करताय तुम्ही.
दादांच्या बहिणी आहोत
सगळ्या
आम्ही कायम दादांच्या सोबत राहणार आहे.
आणि आम्ही सहन करणार नाही.
नाही, अजिबात सहन करणार नाही आम्ही हे.
आम्ही सहन करणार नाही.
दादांवर आरोप केलेले आम्ही सहन करणार नाही.
आणि ज्यांनी कोणी केले ना त्यांनी फक्त महिलांच्या समोर यावा. ती महिला असू द्या, आम्ही पण महिला आहे, तो जेंट्स असू द्या, आम्ही महिला आहे, फक्त आमच्या समोर यावा, बस आमची एवढीच इच्छा आहे.
आम्ही सगळ्या junnarच्या महिला दादा बरोबर आहे आणि आम्ही दादाच्या बाबतीत अन्याय सहन करणार नाही.
दादासाठी आम्हाला हे करायचंय, करणार नाही, बिलकुल नाही करणार सण.
आणि तुम्ही किती जरी पुस्तकांचा अभ्यास करून शरद दादाला समजण्याचा प्रयत्न केला ना, तरी सुद्धा अभ्यास करून सुद्धा न समजणारा विषय म्हणजे माझा शरद दादा सोनवणे. आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि दादाला नक्कीच आमचा सगळ्यांचा खूप जास्त सपोर्ट आहे. त्यामुळे कोणी, मी तर सीमाताईंना विनंती करते की अजिबात खचून जाऊ नका, सगळे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, त्यामुळे कोणीच खचून जाऊ नका.
अजिबात नाही, अजिबात नाही. सगळे उभे आहेत. महिला
बच्चा बच्चा कहता है हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. निषेध असो, निषेध.
विकास करणाऱ्याला मागं खेचतात, तर त्यांनी बांगड्यावरून या ना समोर आमच्या बांगड्या भरा त्यांनी, त्यांना नाही ना करता येत, मग अशा पद्धतीने का मागे ओढतात ते? ही चुकीची पद्धत आहे, ही पद्धत नाही. तुम्ही विकासाच्या कामात करा ना दादांना मागे, तुम्हाला कुठंच काही भेटत नाहीये तर तुम्ही हे वापर करताय का? आम्ही सगळ्या जुन्नरच्या महिला, सगळ्या सगळ्या महिला दादाच्या पाठीशी.
सगळ्या दोन डमी उमेदवार केले, काय फालतू
डमी उमेदवार काय करतात? डमी उमेदवाराचं काहीच झालं नाही, तिथे स्टॉप झालं, तर तुम्ही हे केलं आता की काहीही करतात.
इतकं घाणेरडं राजकारण चाललंय.
मागच्याही पंचवार्षिकला हेच झालं,
काही केलं तरी शेवटी काय नाही.
त्यांना त्यांची हार दिसून येते इथंच, त्याच्यामुळे ते डमी उमेदवार उभे करायचे ते तर केलेच, त्याच्यानंतर आता हा व्हिडिओ व्हायरल केला, याच्यातच त्यांची हार झाली आहे, आम्ही इथंच मानून घेतले, त्यांची हार इथंच आहे.
काहीही केलं तरी हो त्यांची हार इथेच झाली.
अरे बच्चा बच्चा कहता है, बच्चा बच्चा कहता है.
मी एक सर्वसामान्य स्त्री आहे, पण तरी पण मी हे सांगू इच्छिते का ज्यांनी हे घाणेरडं कृत्य केलेलं आहे ना, त्यांनी आमच्या समोर यावं आणि ह्या बांगड्या त्यांनी भराव्या आमच्या समोर येऊन. नाही चपलानी मारलं ना.
बंगल्यावर पाठव, बंगल्यावर, दोन्ही बंगल्यावर बांगडे पाठवावे लागतील.
चलो बच्चा बच्चा कहता है, दादा तुम आगे बढ़ो, दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अरे बच्चा बच्चा कहता है, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आणि जे कोणी हे कृत्य केलं त्यांना सांगा, दादांच्या बहिणी दादांच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे तुम्ही काहीही केलं तरी त्याचं काहीही होणार नाही. भक्कम पाठिंबा आणि अजून भक्कम पाठिंबा दादांच्या मागे उभा आहे. आता सगळे दादाच्या पाठीशी आहे, सगळ्यांनी बोला
असे 50 व्हिडिओ जरी व्हायरल केले ना,
पाठीशी आहोत.
अजून असे 50 व्हिडिओ जरी व्हायरल केले ना तरी त्याचा परिणाम काहीही होणार नाही.
काही फरक होणार नाही.
ज्यांनी दादांना
2014 पासून दादा, आता तिसरी निवडणूक आहे दादांची, तर आतापर्यंत हा असा व्हायरल कधीच हे झाला नाही. आणि आता 2 दिवसावर मतदान हे आलेलं आहे, तर त्याच वेळेला कशी काही ही व्हायरल हे झालेलं आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे. तर आमचा दादा जर तसा असता तर इथून मागेच तुमच्या कानावर आलं असतं की वाईट आहे की चांगलं आहे. आणि कोणत्यापर्यंत हो, त्याच्यामुळं त्यांचं आम्हाला आव्हान आहे.
दादांना पण करता येतं, दादांना पण करता येतं, पण दादांना संस्कार चांगले आहेत.
हो, आम्हाला माहिती आहे आमचा माणूस जवळचा आहे, त्याच्यामुळं कसं त्यांचं वागणं आहे किंवा कसं काय, आणि त्यांच्यावर चारित्र्य हे शिंतोडतात ना, हे कधी त्यांचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि आजपर्यंत सगळे दादांचे भाषण ऐका, मागचे पण ऐका, अजूनपर्यंत दादांनी चारित्र्याबद्दल कधीही कोणावर टीका केली नाही, कधीही नाही.
हा, हो, हे चांगलं नाहीये, पण कधीच नाही. गोरगरिबांपर्यंत पोहोचतात, काय काय करतात.
कायम महिलांचा आदर केला.
हा,
आणि असं वाटतंय आता ह्या व्हिडिओवरून की दादा जेवढा महिलांचा आदर करतात ना, तेवढा दादांना म्हणजे महिलांना सांगितलं जातं की बाबा तुमचा आदर करतात तर एका बाजूनी तुम्ही दादा असे करतात, पण नाही, हे चुकीचं आहे, असं होणार नाही.
आणि आम्हाला आता कळलं मग असं हे करा. त्यांनी हे केलं असेल ना, ते आम्हाला परत त्याचा हे भेटावा.
अरे रडीचा डाव खेळतात हे शाळेचे ते गनिमी काव्याने कायला लढताय?
हो, हा,
गनिमी काव्याने कायला लढताय?
मग खरं आणि हा, खरं
समोर येऊन लढा. गनिमी काव्य कायला करताय?
ज्या महिलेने केले तिला लाज वाटायला पाहिजे होती ना, आपण
फेक व्हिडिओ कायला बनवता?
हा, हा,
एक स्त्री आहे.
हा फेक व्हिडिओ बनवून, अरे तुम्हालाच कळा नाही, तुमचे ना लायकी कळून चुकली तुम्हाला.
तिला गुन्हा भाऊ असेल ना. हो,
फेक व्हिडिओ बनवून आमच्या दादाला बदनाम करायचं काम चाललेलं आहे.
करायचं ठरवलंय मी.
याच्यातच त्यांचं कळून चुकलंय की हे.
हा,
100% दादा आज पुढे आहे म्हणून हे कांड
चाललेलं आहे आणि आम्हाला याचा
हा बरोबर आहे. म्हणून मी सांगतो की यांचं आहे ना पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि शरद दादा
बांगड्या पावल्या पाहिजे. 100% दादाच निवडून येणार. यांना जर निवडणुकीला हे घाण करतात ते, कारण शरद दादा आज एक नंबरला आहे.
अरे गनिमी कावाने लढतात,
त्यांनी किती गाणं केलं ना, शरद दादा एक नंबरला जाणार आहे.
आम्हाला याचा न्याय भेटला पाहिजे,
गनिमी कावा.
दादांवर ते शिंतोडे उडवलेले आहे, जे आरोप केलेले आहेत त्यांना हे शिक्षा झालीच पाहिजे. सर्व महिलांच्या होते शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. हा,
तर असं नाही ना करायला पाहिजे दादांवरती.
आमच्या महिलांचं.
का दादा आता पुढे चालले, त्यांच्या मागे एवढी पाठिंबा देतात म्हणून हे ते असं करतात. ते असं केलं नाही पाहिजे, हे चुकीचं आहे.
हा,
आम्ही आमची गॅरंटी आमच्या दादांना आमची अशी शिंतोडे उडून काय उपयोग आहे? हा, तुम्हाला कसं वाटतं महिलांना?
अरे मी तर म्हणते मर्द असेल ना तर समोर येऊन भिडा, मागून असे चाळे करायचे नाही बाईसारखे.
खरं आहे का नाही?
हा,
नाही नाही,
मर्द आहे ना तू, समोर येऊन भिड.
आणि ते पण असून व्हिडिओ व्हायरल करायची गरजच नाही.
त्यांनाही ज्यांनी कोणी केलं त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
हा, मग.